नमस्कार, मी आरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज बनवूया मस्त अशी तिळगुळाची वडी. मकर संक्रांती विशेष ही तिळगुळाची वडी बनवतोय. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी आणि अजिबात पाक न बनवता ही मस्त खुसखुशीत वडी तयार होते. काय होतं, बऱ्याच जणांना तिळगुळाचे लाडू जमत नाही किंवा टाईम नसतो, त्यामुळे ही पटकन होणारी अगदी पंधरा ते वीस मिनिटात ही तिळगुळाची वडी तयार होते. मस्त खुसखुशीत ही वडी तयार होते, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी आणि मस्त पटकन तयार होते. काय होतं, घाई गडबडीमध्ये तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही ही खुसखुशीत अजिबात पाक न बनवता मस्त अशी तिळगुळाची ही वडी बनवू शकता. बघू शकता किती खुसखुशीत ही वडी तयार झालेली आहे. पाहता क्षणी पटकन अशी उचलून खाव अशी वाटणारी ही तिळगुळाची वडी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक वाटी हे बारीक तीळ घेतलेले आहे गावरान, हे स्वच्छ करून घेतलेले आहे. नंतर इथे मी एक वाटी इथे शेंगदाणे घेतलेले आहे आणि नंतर इथे यासाठी मी दोन वाटी इथे गूळ वापरलेला आहे. नंतर एक कढई घ्यायची, त्यामध्ये आपण जे तीळ घेतले होते एक वाटी, हे आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहे. मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे तीळ. तीळ चांगले भाजून घ्यायचे, जास्त करपू पण द्यायचे नाही. काय होतं, जास्त जर तीळ भाजले तर वडी खाताना कडवट लागते आणि किंवा तिळाचा जो कडसरपणा जास्त भाजल्याच्या नंतर हो वडीमध्ये उतरतो, त्यामुळे वडी थोडी कडसर लागते. त्यामुळे लक्ष देऊन आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे मंद आचेवर. जोपर्यंत तडतड वाजत नाही तीळ तोपर्यंत भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने मी तीळ भाजून घेतलेले आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. मस्त तीळ भाजून झालेले आहे. नंतर त्याच कढईमध्ये आपण घेतलेले एक वाटी शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहे. त्याच पद्धतीने शेंगदाणे पण मस्त असे खमंग भाजून घ्यायचे, जोपर्यंत साल निघत नाही आणि जर शेंगदाण्याचा कलर बदलत नाही किंवा डाग पडेपर्यंत मस्त आपल्याला शेंगदाणे याच पद्धतीने भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झालेले आता मी एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेते. आता हे शेंगदाणे मी काढून घेतले. आता हे पूर्णपणे थंड झालेले आहे. थंड झाल्याच्या नंतरच त्यावरची साल निघ पटकन निघते. आता संपूर्ण मी इथे साल काढून घेतलेले आहे शेंगदाण्यावरचे. आता नंतर जे थंड केलेले तीळ आणि शेंगदाणे एकत्र करायचे अशा पद्धतीने. शे तीळ पण थंड झालेले आहे आणि शेंगदाणे पण. नंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे घालून घ्यायचे आणि आपल्याला हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि तीळ चांगले पुरेपूर थंड करून घ्यायचे आहे. आता हे या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्याच्यानंतर इथे मस्त आपल्याला तीन ते चार वेलची घालायची आहे. वेलची आधी मी फोडून घेतल्या, नंतर यामध्ये ॲड करायच्या आणि आता मिक्सरला अशा पद्धतीचं मी बारीक करून घेतलेलं आहे. बघू शकता असं बारीक करून घ्यायचं. आता हे थोडं बाजूला ठेवायचं आणि आपल्याला वडी बनवण्यासाठी जे ताट लागणार आहे ते ताट घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आणि तूप सर्वीकडे पसरून घ्यायचं. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तो वापरू शकता, पण तुपाने पण आपली वडी खूप छान अलगद निघते. आता हे तूप सर्वकडे पसरून घेतलं, हे थोडं बाजूला ठेवायचं. सर्वात आधी ती तयारी करून ठेवायची, जेणेकरून मग मिश्रण तयार झाले की ल थापण्यास पटकन मदत होते. नंतर आता कढईमध्ये तूप घालायचं आणि जो दोन वाटी आपण गूळ घेतलेला होता तो यामध्ये घालायचा.
आता तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये हे संपूर्ण गूळ घालून घेतला आणि सतत हा मिक्स करून घ्यायचा. आपल्याला फक्त गूळ फक्त प गरम करून घ्यायचा आहे, गुळाचा अजिबात पाक बनवायचा नाही. आणि नंतर त्यामध्ये अगदी पोहे खाण्याचे एक चमचा इथे पाणी घातलेलं आहे. आता हे सतत मिक्स करून घ्यायचे. ज्या गुठळ्या असतात ना गुळाच्या, त्या आपल्याला इथे पातळ करून घ्यायचे आहे अशा पद्धतीचे. फक्त गूळ फक्त आपल्याला पातळ करून घ्यायचं अशा पद्धतीने, अजिबात पाक बनवायचा नाही. आता हा गूळ संपूर्ण पातळ झाला की त्यामध्ये जर आपण शेंगदाण्याचं आणि तिळाचं मिश्रण बारीक केलं होतं ते यामध्ये घालायचं आणि सतत पटकन मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा असा एक गोळा तयार होत नाही तोपर्यंत अगदी आपल्याला थोड्याच वेळ हे भाजून घ्यायचं आहे. आता हे मस्त मिश्रण चांगलं भाजून झाले की चांगलं मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. कढईचा कडा सोडल्या की मस्त आपलं सारण इथे तयार होतं. आता हे सारण मी एका ताटामध्ये काढून घेते. जे आपण ताट तयार केलेलं होतं त्याच ताटामध्ये आपल्याला वडी बनवण्यासाठी हे मिश्रण काढून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि लगेच गरमागरम असल्यामुळे हे लगेच आपल्याला पसरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हे लगेच पसरून घ्यायचं जेणेकरून पटकन वडी बनण्यास मदत होते. अशा पद्धतीने संपूर्ण सेट करून घ्यायचं, संपूर्ण पसरून घ्यायचं ताटामध्ये हे मिश्रण. अलगद आपली वडी तयार होते. बघू शकता मस्त असं मी हे इथे याच पद्धतीने पसरून घेतलेले. आता थोडंसं हलकंसं कोमट होण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता मी हे बाजूला ठेवलेलं आहे. आता इथे मी हे कोमट झालेलं आहे. आपल्याला कोमट असतानाच लगेच याच्या जे काप आहे उभे आडवे काप देऊन घ्यायचे, जेणेकरून पटकन वडी तयार होते. काय होतं, जर पूर्णपणे जर का मिश्रण थंड झालं तर वडी अजिबात पडणार नाही, ती तशीच कडक राहील. आता नंतर काय करायचं, याला उभे आडवे अशा पद्धतीने काप देऊन घ्यायचे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काप देऊ शकता. कोमट असले की पटकन ही वडी पडण्यास मदत होते आणि पटकन सुरीच्या साहाय्याने हे अलगद वडी पडण्यास मदत होते. अशा पद्धतीने मी उभे आडवे काप देऊन संपूर्ण इथे मी वडी पाडून घेते आणि नंतर आपल्याला हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. बघू शकता मी ते संपूर्ण आता हे वडी कट करून घेतलेलं आहे. आता हे असंच आपल्याला पूर्ण थंड करून ठेवाय घ्यायचं आहे. हे बाहेरच ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायची काही गरज नाही. आता पूर्णपणे हे थंड झालेलं आहे, सेट झालेलं आहे. आता आपण सुरीच्या साहाय्याने परत एकदा आपल्याला वडी काढण्यासाठी परत एकदा थोड्या कडा ढिल्ल्या करून घ्यायच्या, अशा पद्धतीने लूज करून घ्यायच्या. आणि नंतर हे यामधली बघू शकता तुम्ही किती सुंदर ही वडी निघलेली आहे, अजिबात खाली चिटकली नाही. तूप लावल्यामुळे वडी अलगद निघते. बघू शकता किती सुंदर आपली वडी तयार झालेली आहे. मस्त खुसखुशीत आपली वडी तयार होते, अगदी अलगद ही वडी निघते. त्याच पद्धतीने मी आणखी दुसरी एक वडी काढून दाखवते तुम्हाला. मस्त अलगद ही वडी निघते. बघू शकता किती सुंदर वड्या तयार झालेल्या आहे आपल्या तिळगुळाच्या. बघू शकता किती सुंदर खुसखुशीत वडी तयार झालेली आहे. ही वड्या तुम्ही महिनाभर सुद्धा स्टोअर करून तुम्ही खाऊ शकता आणि ठेवू शकता. आणि नंतर मी संपूर्ण बघू शकता अलगद वडे तयार निघ होते, कुठेही एकही वडी तुटत नाही. मस्त खुसखुशीत आपल्या वड्या तयार झाल्या. बघू शकता किती सुंदर वड्या तयार होत्या. मुलांना तुम्ही हे बनवून देऊ शकता, अगदी पौष्टिक आहे आणि सध्या हिवाळा चालू आहे आणि मकर संक्रांती विशेष पण बनवल्या जातात. ह्या तुम्ही मुलांना आवर्जून बनवून देऊ शकता. अगदी पौष्टिक हा पदार्थ खाण्यासाठी उपयोगी पडतो. संपूर्ण इथे मी वड्या तयार करून घेतलेल्या आहे. तुम्हाला पण ही पहिल्याच प्रयत्नात तिळगुळाची वडी जमणार म्हणजे जमणारच, जास्त अवघड नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा आणि ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. एकदा तरी ही रेसिपी तुम्ही बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.